ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
माहिती असं आहे, काल रात्री सुमारे साडेआठ ते नऊ दरम्यान डॉक्टर शिरीष पद्माकर वळसंगकर यांनी त्यांच्या स्वतःच्या लायसन्स्ड फायरआर्मनी गोळी घालून आत्महत्या केल्या असा प्रथम माहिती मिळालेला आहे आणि त्यावर सदर बाजार पोलीस स्टेशनला एडी दाखल करून पुढील तपास चालू आहे. ते जे प्रोफेशनली तपासाचा भाग आहे ते सर्व आता पार पडण्यात आलेले आहेत आणि पुढील तपास चालू आहे.
साधारणतः काय दिसत होतं घरामध्ये त्यांनी हत्येकांड केलेलं कळतंय, पोलिसांच्या तपासामध्ये काय आता दिसतंय त्याच्यामध्ये प्राथमिक
ते राहत्या घरी त्यांच्या बेडरूमच्या आत जे वॉशरूम आहे तिकडं त्यांनी केलेले आहेत. आता हे सर्व प्रथमदर्शनी माहिती आहे आणि जे सीजर्स आणि इतर गोष्ट पोलीस टीमकडून, फॉरेन्सिक टीमकडून केलेले आहेत. पुढील तपास चालू आहे.
सुसाईड नोट वगैरे काही किंवा कुटुंबाने काही तक्रार वगैरे दिली आहे का काय असं?
सुसाईड नोट परसे आतापर्यंत काय मिळालेलं नाही आणि.